नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक टक्स ब्लाऊजचे कटिंग कसे करायचे. तर मी पूर्ण मेजरमेंट घेऊन एक टक्स ब्लाऊजचे कटिंग कसे करायचे आज दाखवणार आहे. तर हा कस्टमरचा ब्लाऊज आहे आणि त्यांना एक टक्स ब्लाऊज शिवून हवा आहे. तर मला वाटलं की हे मेजरमेंट आणि कटिंग तुमच्याबरोबर शेअर करावं, ह्यासाठी मी आज हा व्हिडिओ तयार करत आहे. तर मैत्रिणींनो, हा त्यांचा फुल कटोरी ब्लाऊज आहे, पण त्यांना एक टक्स ब्लाऊज हवा आहे. तर पूर्ण मेजरमेंट कसं घ्यायचं आणि मेजरमेंट मी कशा पद्धतीने घ्यायचं ह्या संदर्भात मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवरती, पण तरीसुद्धा प्रत्येक ह्याचं मेजरमेंट वेगवेगळं असतं, त्यामुळे मी पुन्हा एकदा तुम्हाला मेजरमेंट कसं घ्यायचं हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मैत्रिणींनो, करूया सुरुवात. तर ह्या मापावरून आपल्याला कटोरीच्या ब्लाऊजवरून आपल्याला एक टक्सचं ब्लाऊज शिवायचं आहे. तर हे बघा, आपण आता उंचीचं माप बघूया. तर पूर्ण उंची ही अशी वरून खालीपर्यंत घ्यायची, शोल्डरचं माप जिथं आहे तिथून ते खालीपर्यंत. आता 14 इंच उंची आलेलं आहे, प्लस त्यामध्ये आपल्याला 1 इंच मिक्स करायचं आहे, म्हणजे 15 इंच उंची आलेली आहे. तर आपण पुढील मागील गळ्याचं माप बघूयात. तर मागचा गळा आलेला आहे 9 इंच. तर मुंड्याचं माप आपण बघूया. तर मुंड्याचं जिथं शेवट होतो मुंड्याच्या मापाचा, तर हा आलेला आहे 6.5 इंच मुंडा. तर आपण शोल्डरचं माप बघूया. शोल्डर आलेला आहे 12 इंच. तर आडे हे जे असते ना हाफ, ह्याला आडे म्हणायचं, कोणाला हाफ शोल्डर पण म्हणतात, पण मी आडेच म्हणते. हे 3 इंच आलेलं आहे आडे. तर आपण भाई उंची बघूया. भाई उंचीचं माप घेताना इथून हे खालीपर्यंत बघा, तर 9.5 इंच आलेला आहे. त्यात प्लस मार्जिनसाठी आपल्याला अर्धा इंच ऍड करायचंय, म्हणजे 10 इंच आपलं भाई उंची येते. आता पुढील गळ्याचं आणि चेस्टचं माप बघूयात. पुढील गळा आहे 6.5 इंच, बरोबर असं टेप सरळ ठेवा आणि जिथं गळ्याची उंची संपते तिथं बघा, तर 6.5 इंच आपलं पुढील गळ्याचं माप आलेलं आहे. छातीचं माप बघूया. तर हा 10 इंच चेस्टचं माप येतं, म्हणजे 40 छातीचा ब्लाऊज आहे, त्याचा चौथा भाग 10 इंच येतो.
नेहमी चेस्टचं माप घेताना वाढीव पट्टीपासून घेऊ नका. जिथं हुकची पट्टी आहे म्हणजे आतल्या साईडला फोल्ड पट्टी आहे तिथून तुम्ही चेस्टचं माप घ्या. आता आपण हे सगळे मापे पेपरवरती कसे टाकायचे ते बघूया. आता आपण पाठीमागच्या मापाचं आधी पाठीमागच्या भागाचं माप घेऊया. तर 15 इंच आपली 14 इंच पूर्ण उंची आहे, त्यात प्लस 1 इंच आपण केलेला आहे म्हणजे 15 इंच उंची येते. शोल्डर आहे आपलं 12 इंच, त्याच्या निम्म 6 इंच घेतलेला आहे. आडे आहे 3 इंच आणि मागील गळा आपला आलेला आहे 9 इंच. तर मुंड्याचं माप आपल्याला आहे 6.5 इंच. तिथून आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. तर 40 छातीचा भाग ब्लाऊज आहे त्याचा चौथा भाग 10 इंच येतो. आणि इथून आपल्याला पंचकोनी गळा तयार करायचा आहे. हे अशा पद्धतीने पंचकोनी गळा तयार करून घ्या. हा अगदी सिंपल पंचकोनी आहे. पंचकोनीमध्ये पण 3 प्रकार आहेत. तर मागील मुंड्याचा आकार आपला 1.5 इंचावरती येतो. मार्जिन आपण 1.5 इंच घेणार आहोत. मुंड्याचा आकार आपण आखून घेऊया. तर टक्स रुंदी आपली 4.5 इंचावर येते, उंची आपली 5 इंचावर येते. इथून 1 इंच आपलं टक्ससाठी. आता हे पूर्ण कटिंग करून घ्या. तुम्हाला हवा तो गळा तुम्ही कट करू शकता, पण त्या कस्टमरने मला पंचकोनी गळा सांगितलाय म्हणून मी पंचकोनी आकार दिलेला आहे.
तर आपण पुढील भागाचे माप बघूया. हे पुढच्या साईडला असं तुम्ही पूर्ण आहे असं आखून घ्या. हे आहे असं पूर्ण माप मी फ्रंट साईडला आखून घेतलेला आहे. तर आपल्याला आता हा जो मुंडा आहे ना तो आतल्या साईडला आपल्याला 1 इंच घ्यायचा आहे कट करून, आपण तो नंतर कट करूयात. आणि पुढील गळा आपला आहे 6.5 इंच, तो आपला गोलच येणार आहे. आणि फ्रंटसाठी आपण टक्स उंची घेणार आहोत. आता आपलं 40 छातीचा ब्लाऊज आहे तर त्याचा चौथा भाग 10 इंच प्लस 1 इंच त्यामध्ये मिक्स करणार आहोत, म्हणजे 11 इंच आपली टक्स उंची येते. इथून आपला 4.5 इंचावर येणार. आणि टक्ससाठी एक टक्स आपण घेणार आहोत ना, त्यासाठी आपल्याला 1.25 इंच टक्स, 1.25 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. इकडे 1.25 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. छातीच्या मापानुसार टक्सची रुंदी आणि उंची दोन्ही बदलतं. तर हे सगळं म्हणजे एक टक्सच्या मापाचे जे मेजरमेंट आहे त्यानुसार घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला टक्स नंतर ज्यावेळेस आपण ब्लाऊज पीसवर कट करतो त्यावेळेस इथं आपल्याला टक्स घ्यावा लागणार आहे. तर हे जो पोर्शन ह्यामध्ये गेलेला आहे टक्समध्ये तो भरून काढण्यासाठी आपल्याला इथे 1.25 इंच ह्या साईडला क्रॉसमध्ये घ्यायचा आहे, गळ्यापासून खालच्या साईडला. आणि इथून पण आपल्याला 1.25 इंच ह्या साईडला घ्यायचा आहे. 1.25 इंच मी ह्या साईडला घेतलेला आहे, 1.25 इंच मी त्या साईडला घेतलेला आहे आणि हा टक्स आहे.
तर तुम्ही बघू शकता हे मी बॅक साईडचं असं मेजरमेंट हे केलेलं आहे आणि त्यानुसार मी पुढच्या साईडला ठेवून मी फक्त मुंड्याचा आकार आतून घेतलेला आहे आणि हा फ्रंट गळा आखून घेतलेला आहे आणि इथून मी टक्सची उंची घेतलेली आहे, इथून मी रुंदी घेतलेली आहे. सव्वा एक सव्वा एक इंच इथं आपल्याला रुंदीमध्ये टक्स घेतल्यानंतर हा असा व्यवस्थित करून तर त्यावेळेस इथलं हे कमी होणार आहे कापड, तर त्यावेळेस आपल्याला हे भरून काढण्यासाठी इकडे एक 1.25 इंच एक्स्ट्रा घ्यावं लागणार आहे आणि जिथून गळ्याचं माप आपण केलं इकडून 1.25 इंच आपल्याला घ्यावं लागणार आहे. तर आता चला करूया ह्याचं कटिंग. तर पुढील मुंड्याचा आकार आपण कट करून घेऊयात. इकडून पण असं क्रॉसमध्ये कटिंग करून घेऊयात आणि ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज पीसवर ठेवता त्यावेळेस इथं तुम्हाला असा क्रॉसमध्ये टक्स मारून घ्यायचा आहे, हे अशा पद्धतीनं. तर हा अशा पद्धतीने एक टक्सचं मेजरमेंट आहे. तर आपण भाईचं बघूयात. भाई उंची आलेली आहे आपली 10 इंच, मुंडाघेर आहे 9 इंच, इथून घ्यायचं आहे आपल्याला 3.75 इंच, कारण चेस्टचं माप जास्त आहे तर कॅप हाईट आपली जास्त येते. कमी चेस्ट असेल तर 3 3.5 येते, पण जास्त चेस्टचं माप असेल तर 3.75. छातीच्या मापानुसार कॅप हाईटचं माप पण बदलतं. तर दंडघेर आहे 6 इंच प्लस त्या 2 इंच मिक्स केलेला आहे मार्जिनसाठी. ह्या दोन्हीचा मध्ये घ्यायचा आहे, परत ह्या दोन्हींचा मध्ये घ्यायचा आहे. 1 इंच ह्या साईडला, अर्धा इंच इथे. आपण नेहमी जसं घेतो भाईचं कटिंग करतो, मेजरमेंट घेतो त्या पद्धतीनं घ्या. तर आपण कटिंग करून घेऊयात.
तर हे अशा पद्धतीने सगळं मी पेपरवरती तुम्हाला कटिंग दाखवलेलं आहे. असेच सेम तुम्ही ब्लाऊज पीसवर ठेवून कटिंग करू शकता. ह्यात काहीही बदल करू नका, कारण वाढवूनच दाखवलेला आहे मी. हे या पद्धतीनं लक्षात येण्यासाठी मी पेपरवरतीच वाढवून घेतलेलं आहे 1.25 1.25 इंच. त्यामुळं ब्लाऊज पीसवर ज्यावेळेस तुम्ही हे पेपर पॅटर्न ठेवता त्यावेळेस तुम्हाला कुठेही वाढवायची गरज नाहीये, आहे असं ठेवून तुम्ही तुमच्या ब्लाऊज पीसवरती कटिंग करू शकता. तर तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीनं मेजरमेंट घेऊन सर्व प्रकारची मापे घेऊन मी तुम्हाला हे कटिंग कसं करायचं हे दाखवलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.